नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 24 हजाराचा स्मार्टफोन आता किती रुपयांना मिळणार? बजेटच्या घोषणेनंतर स्वस्त झाला मोबाईल, नवे दर. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता बजेटच्या या घोषणेनंतर मोबाईलचे नवे दर कशा पद्धतीने स्वस्त झालेला आहे व 24 हजाराचा स्मार्टफोन आता किती रुपयांना मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 24 हजारचा स्मार्टफोन आता किती रुपयांना मिळणार? बजेटच्या घोषणेनंतर स्वस्त झाला मोबाईल, नवे दर. बघा, संपूर्ण सविस्तर अशी माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या नेतृत्वातील यंदाच्या NDA सरकारमधील पहिलाच अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी आज सादर केला. त्यामध्ये युवकांना नोकरी मिळवून देण्यासाठी नवी योजना जाहीर केली आहे. तर पायाभूत सुविधांसाठी मोठी या ठिकाणी तरतूदही करण्यात आली आहे. मात्र आजच्या बजेटमधून सर्वात महत्त्वाचा निर्णय ठरला तो सोने व चांदीवरील सीमा शुल्क कमी करण्याचा. त्यामुळे सोन्याच्या किमतीत मोठी घट झाली असून मोबाईल चार्जरही स्वस्त झाले आहेत. त्यामुळे मोबाईल खरेदी करू इच्छिणाऱ्या सर्वांना मोठा दिलासा मिळाला आहे. केंद्र सरकारने मोबाईल चार्जरवरील कस्टम ड्युटी 20 टक्क्याहून कमी करून 15% एवढी केली आहे. त्यामुळे आता मोबाईल फोन आणि चार्जर खरेदीवर ग्राहकांना 5% कमी रुपये द्यावे लागणार आहेत. म्हणजे एक प्रकारे मोबाईल खरेदीवर 5 टक्क्याची सूट ही भारतीय ग्राहकांना मिळणार आहे. बघा पुढे, केंद्रीय अर्थसंकल्पात सोन्यावरील कस्टम ड्युटी कमी केल्याने सोन्याचे भाव तब्बल 3 ते 5 हजारांनी कमी झाले आहेत. त्यामुळे सोनं खरेदीसाठीही बाजारात आता रेलचेल पाहायला मिळू शकते. तर मोबाईलही माणसाची गरज बनल्याने मोबाईल खरेदीदारकांनाही दिलासा मिळाला आहे. मोबाईल व चार्जरच्या खरेदीवर 5% प्रमाणे सूट या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच एक उदाहरण देऊन सांगायचं झाल्यास, जर तुम्ही 20,000 रुपयाचा स्मार्टफोन खरेदी केला तर यापूर्वी 20,000 रुपयाच्या मोबाईलवर 20% कस्टम ड्युटी लावली जात होती. तर याचा अर्थ 20,000 रुपयाच्या फोनवर 4,000 रुपये ड्युटी चार्ज ग्राहकांना या ठिकाणी द्यावा लागत होता. त्यामुळे 20,000चा फोन तुम्हाला 24,000 रुपयांना विकत घ्यावा लागत होता.
दरम्यानच आता सरकारने 5% कस्टम ड्युटी कमी केल्यामुळे 20,000 रुपयाच्या मोबाईल खरेदीवर तुम्हाला 5% सवलत मिळणार आहे. म्हणजेच 20,000 रुपये किमतीच्या मोबाईलवर आता 15%च कस्टम ड्युटी या ठिकाणी द्यावी लागेल. याचा अर्थ 3,000 रुपये कस्टम ड्युटी म्हणजेच 23,000 रुपये तुम्हाला द्यावे लागणार आहे. त्यामुळे 20,000 रुपयाच्या स्मार्टफोन खरेदीवर तुमचे 1,000 रुपये बचत होतील. तर तुम्ही 10,000 रुपयाच्या मोबाईल खरेदी कराल तर तुम्हाला 500 रुपयाचा लाभ मिळणार आहे. बघा, एकूणच या ठिकाणी चार्जरवरही 5 टक्क्यांची बचत कशा पद्धतीने होणार आहे. मोबाईल फोनसह चार्जरच्या किमतीतही 5% बचत होणार आहे. उदाहरणासाठी एखाद्या चार्जरची किंमत 1000 रुपये असल्यास त्याची कस्टम ड्युटी 15% म्हणजेच तो चार्जर तुम्हाला 1150 रुपयांना मिळेल. तुम्हाला 150 रुपये अधिक द्यावे लागतील, जे पूर्वी तुम्हाला 200 रुपये अधिक द्यावे लागले असते. म्हणजे 1000 रुपयामागे तुमचे 50 रुपये बचत होतील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या बजेटमध्ये 24 हजाराचा मोबाईल किती रुपयांना याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.